बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेली धार्मिक धम्मसहल बुद्धगयेच्या दिशेने जाताना हा बोर्ड दिसतो आहे, ज्ञान एवं मोक्ष भूमी गया में आपका हार्दिक स्वागत. आता अगदी काही वेळामध्येच आम्ही बुद्धगयेला पोहोचणार आहोत. ही कमान आम्ही आता इथून कमानीतून प्रवेश करत आहोत. बुद्धगयेमध्ये आपण प्रवेश करत आहोत. ही प्रवेश कमान दा कमान आहे. बुद्ध जयंती असल्या कारणाने या ठिकाणी दोन्ही बाजूनी धम्मध्वज या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. बुद्धभूमी मावसाळा इथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज बावीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्धगया येथे आम्ही पोहोचलेलो आहोत. उद्या तेवीस तारखेला बुद्ध जयंती आहे आणि या बुद्धगयेच्या मेन प्रवेशद्वार या कमानीतून आपण या ठिकाणी एंट्री केलेली आहे. आपण बघत आहोत, हे धम्मध्वज दोन्ही त दोतर्फा धम्मध्वज लावलेले आहे आणि या कमानीतून आपली संस्कृती ट्रॅव्हलची ही गाडी या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर ही कमान आहे. आपण आता बुद्धगयेमध्ये आलेलो आहोत आणि ही कमान, या ठिकाणी लावलेले धम्मध्वज आणि या कमानीतून संस्कृती ट्रॅव्हलच्या या बसने आपण जो प्रवास करत आहोत, ही बस आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आता आपण बुद्धगयेमध्ये ज्या हॉटेलवर आपण थांबणार आहोत त्या ठिकाणी आता आपल्या धम्मसहलीतील उपासकांना घेऊन जात आहोत. त्या ठिकाणी सर्व उपासकांना फ्रेश केल्या जाईल, आंघोळी वगैरे होतील. त्यानंतर त्या ठिकाणी उपासकांना जेवण दिल्या जाईल आणि या ठिकाणचे जे मेन साईट्स सीन जी बुद्ध विहार आहे ते बघण्यासाठी यांना घेऊन जाणार आहोत आपण. आणि आज सर्व विहारांना भेट देऊन सर्व उपासकांना धार्मिक.